जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंय मागील पाच सहा दिवसापासून बखाडी वारे वाहत आहेत, पण सातत्यानं जे आपल्याला प्रश्न विचारले जातात ते म्हणजे आता पेरणी कधी करायची आहे. आम्हाला पेरणीचे पाऊस येण्याच्या आदल्या दिवशी जरी आमच्या जिल्ह्यापुरता जरी पडला तर आम्ही ते लावू शकतो का, किंवा मान्सूनची जी स्थिती आहे जे आता आपण बारा तारखेपर्यंत खंड सांगतो आहे आणि ह्या खंडाच्या काळामध्ये जे काही वीस टक्क्याचं वातावरण बनत आहे ते कुठल्या कुठल्या जिल्ह्याला बनू शकतं किंवा ह्या काळामध्ये कुठे पाऊस बनणार आहे या बाबतीमध्ये आपण आज बोलणार आहोत. पण तत्पूर्वी बऱ्याच जणांना आपला हा प्लॅटफॉर्म पहिले यूट्यूबवर माहीत होता. यूट्यूबवर आपण लाखो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत गेल्या वर्षी अंदाज पोहोचलेत. यंदा आपण फेसबुकच्या माध्यमातून हे लाईव्ह हे अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे आपापल्या प्रोफाईलवरती शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि एक लाईक तरी करत चला, म्हणजे जेणेकरून आपला हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांपर्यंत सुटसुटीत माहितीसह पाठवण्याचा प्रयत्न होईल. तर पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय. बघा, सध्या राज्यामध्ये पाच सहा दिवसापासून बखाडी वारे वाहत आहेत, त्यासोबत आणलेलं जे बाष्प आहे ते कुठे कुठे तरी पडतंय. एक जूनला काही ठिकाणी पाऊस झालाय, तोही दहा ते वीस टक्के भागांमध्ये. पुन्हा ते एक जून पासून आजच्या तीन ता तीन ते चार तारखेपर्यंत हे वातावरण असंच वाऱ्याचं आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा माध्यमातून जे वातावरणाची कंडिशन सांगितली जाते ती पेरणीयोग्य मित्रांनो बारा तारखेपर्यंत नाहीये. पण या काळामध्ये काही शेतकऱ्यांना पेरण्याची घाई झालेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना मी एक रील बनवून दिलेली आहे की तुम्ही लागवड केली तर लागवडीच्या आता पाळी घातली आपण, पाळी घातल्याच्या नंतर दोन इंच ओल कमी झालेली आहे किंवा तीन इंच ओल जिथपर्यंत आपण रान भुसभुशीत केलंय ती ओल आता भगर भगर झाली, ती पीक लागवडी योग्य नाहीये. पण आपल्याला ह्या ओलीवरती एखादा सटकारा स्प्रिंकलरचा देता आला तर ते तुम्हाला एक महिनाभर पाणी द्यायची गरज पडणार नाही, अशी ओल सध्या आपल्याकडे आहे. पण तितकं पाणी देण्यासाठी आपल्याकडे तेवढा वेळ नाही किंवा मनुष्यबळ नाहीये किंवा आपल्या विद्युत प्रणालीमुळे ते शक्य नाहीये. तर अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर आपण आज घेऊन आलेलो आहेत आणि थोड्याफार दिलासा देखील या खंड काळामध्ये तो आपण नेहमीच कोकण किनारपट्टीच्या लगतच्या जिल्ह्यांना दिलेलाच होता. तर कोल्हापूरच्या भागांमध्ये, सांगलीच्या भागांमध्ये, सातारा, पुण्याच्या काही भागांमध्ये किंवा कोकण किनारपट्टी बऱ्याच ठिकाणी ह्या तीन दिवसा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. पण तो पाऊस सुद्धा पन्नास ते साठ टक्के व्याप्तीचा राहील आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये जी टक्केवारी खंडाची आहे ती नेहमीप्रमाणे होत राहील. म्हणजे वीस टक्के भागांना तो घेईलच फक्त आणि बाकीच्या भागांना ऐंशी टक्के भागांना तो घेणार नाहीये. आपल्या अजूनही गेलाय, आपल्या बाजूने गेलाय किंवा ढग दिसलंय, पाऊस खूप येतो की काय, कारण की आपल्याला मे महिन्याच्या पावसाची धास्ती वाटते, पण ती कंडिशन आपल्याला बारा तारखेपर्यंत नाहीये. आणि ऍक्च्युली ह्या वातावरणाला जे खंड नाही असं म्हणत होते त्यांनी सुद्धा आता बारा तारखेची तारीख शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न चालू आहे. आता सहा, सात, आठ, नऊ या कालावधीमध्ये देखील मागच्या दोन चार दिवसापूर्वी मेसेज येत होते, पण आता सर्वजण बारा तारखेच्या पुढच्या तारखा द्यायला सुरुवात करतायत.
सहा सात आठ ना आठ जूनचा कालावधीचा जो पाऊस आहे मित्रांनो तो कोकण किनारपट्टी पुण्यापर्यंत आणि कोल्हापूर अशा भागामध्ये चांगला बरसणार आहे. व्याप्ती त्याची बऱ्यापैकी आहे, पण पेरणी मात्र यांना सुद्धा रिक्सी राहील. आणि त्यानंतर जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे आणि खानदेश आहे या भागामध्ये बखाडी वारे, खंडाचे जे वारे आहेत ते जोराने अजूनही वाहत आहेत. पांढऱ्या कलरचं ढग येत आहे आणि दिवस मावळता कुठेतरी एक आभाळाची फळी निघते, ती एखाद्या कोपऱ्यात जाऊन पडते. त्या भागातल्या शेतकऱ्यांना आज आम्हाला पेंडवणी पाऊस झालाय तर आम्ही उद्या लावू का? पण ज्या ठिकाणी तसा पाऊस झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी वारे पुन्हा सुटतात, त्या दिवशी तो पाऊस पडत नाही. हे असेच दिवस आपल्याला बारा तारखेपर्यंत कटत न्यायचे आहे. त्यामुळे ह्या परिस्थितीवरती आपल्याला बारा तारखेपर्यंत कमीत कमी कोरडवाहू शेतकऱ्यांना रिस्क घेता येणार नाहीये. याचं कारणही तुम्हाला माहिती आहे आणि स्पष्टीकरणही तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही दहा वर्षापासून जरी अनुभव घेतला तरी सांगायचं काम पडणार नाहीये, कारण की या खंडाचे वारे पंधरा दिवस तरी ऍक्टिव्हिटी घेत आहेत. मग ऍक्च्युअल आता मान्सूनवरती पेरण्या कधी होतील या वेळेवरती आपण आता या मेसेजवरती येऊन ठेवलं आहे. ऑलरेडी ते मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मान्सून हा पंधरा तारखेपासून बरसायला सुरुवात होईल. अगोदर मेसेज जे येतात आपल्याला बारा तेराला त्यावेळेस सुद्धा त्याची व्याप्ती कमीच आहे. बारा तारखेपर्यंत खंडाचे बखाडी वारे वाहत आहेत, त्यानंतर हे बखाडी वारे कमी होतील, पण झाले काही ठिकाणी ते वाढतील सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात, पण ते रिकामे ह्या बारा तारखे बारा दिवस जे रिकामे येतील तसे त्या काळामध्ये ते रिकामे येणार नाही. ढगांची गर्दी आणि ढगांची संख्या आणि ढगासोबत वा येणारी मृगछाया, याला आपण म्हणतो आभाळ आले थोडे थोडेफार पडलेत, पण सावली मात्र थंड आहे, जेणेकरून आपला पाण्याची जे बाष्पीभवन आहे ते होण्याची कमी प्रमाण होईल. तर हे वारे, हे आभाळ आणि हे मृग नक्षत्रातलं जे मान्सूनची कंडिशन आहे ही बऱ्यापैकी राहणार आहे, पण ती तारीख पंधरा आणि सोळा जून असणार आहे. सबंध महाराष्ट्राला त्याला सगळीकडे सारखा बरसायला हे पंधरा ते वीसचा कालावधी देखील लागू शकतो आणि त्या अगोदर हे जे आठवडा जाणार आहे त्याच्यामध्ये दहा भाग टक्के भाग घेऊ शकतो. सर्वांना विनंती आहे, तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील जे कमेंट्स.